श्री स्वामी समर्थ. आज आपण महादेवाच्या पिंडीवर कोणत्या आठ गोष्टी अर्पण केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात ते बघूयात. एक. शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात सुखसमृद्धीची प्राप्ती होते. दोन. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्याने आपल्या हातून नकळत झालेली सगळी पापे नष्ट होतात. तीन. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने आपल्याला संतती प्राप्तीची इच्छा असेल तर गहू अर्पण केल्याने सद्गुणी पुत्राची प्राप्ती होते. चार. महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण केल्याने आपल्या घरातील व्यक्तीला ताप आलेला असेल तर तो कमी होतो. पाच. महादेवाच्या पिंडीवर उसाचा रस अर्पण केल्याने आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती होते, पण आपल्याला त्याचबरोबर मेहनत पण करावी लागते, कारण मेहनतीने आपण आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी पूर्ण करू शकतो. सहा. महादेवाच्या पिंडीवर साखर टाकलेले दूध अर्पण केल्याने आपल्या मुलांची बुद्धी वाढते, तसेच त्यांना प्रत्येक कामात यश मिळते. म्हणून रोज किंवा सुट्टीच्या दिवशी आपल्या मुलांना महादेवाला गोड दूध अर्पण करायला लावणे. सात. महादेवाच्या पिंडीवर गंगाजल अर्पण के अर्पण केल्याने आपल्याला भौतिक सुखाची प्राप्ती तर होतेच, पण त्यासोबत मोक्षप्राप्ती पण मिळते. तसेच याबरोबर आपण आपले कर्म पण चांगले ठेवावे की ज्याने आपल्याला मोक्षप्राप्ती मिळेल. आठ. महादेवाच्या पिंडीवर जवस अर्पण केल्याने खूप दिवसांपासून अडकलेली कामे मार्गी लागतात, त्या कामात येणारे अडथळे दूर होतात आणि ते काम मार्गी लागते. तर हे होत्या आठ गोष्टी ज्याने आपण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका आणि ऑल सिलेक्ट करावे. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.